नेवासा येथील मुक्ताई जत्राचे सौ. सुनीताताई गडाख यांच्या हस्ते उद्घाटन. मुक्ताई जत्रा सारख्या उपक्रमामुळे महिलांना उद्योजकांना प्रेरणा व प्रोत्साहन मिळेल- सौ. सुनीताताई गडाख. नेवासा येथील लक्ष्मी मंगल कार्यालयात महिला उद्योजकांना प्रोत्साहन मिळावे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून नेवासा येथील मुक्ताई महिला मंचच्या वतीने आयोजित चार दिवसीय आयोजित मुक्ताई जत्राचे उद्घाटन पंचायत समितीच्या माजी सभापती सौ. सुनीताताई शंकरराव गडाख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना सौ. सुनीताताई गडाख म्हणाल्या की माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांनी नेहमी तालुक्यातील महिला बचत गटाच्या उत्कर्षासाठी काम केले आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन मी ही बचत गटाच्या महिला व उद्योजकांना प्रेरणा व पाठबळ देण्याचे काम करत आहे. मुक्ताई जत्रा हे दुसरे वर्ष आहे. महिला बचत गटाने उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसेच सांस्कृतिक परंपरांचं जतन व्हावं हा मुक्ताई जत्रा उपक्रमाचा मूळ उद्देश या उपक्रमामुळे निश्चितच साध्य होईल. ही महिला ही मोठ्या उद्योजक व्हाव्यात म्हणून मुक्ताई जत्रासारखा उपक्रम हा प्रेरणादायी असा असल्याचे गौरवोद्गार त्यांनी यावेळी बोलताना काढले. यावेळी झालेल्या कार्यक्रम गोगलगावच्या सरपंच सौ शिल्पाताई मते, मुक्ताई महिला मंचच्या मार्गदर्शक सौ शर्मिला शिंदे, अर्चना कुंभकर्ण, जयश्रीताई शिंदे, मनीषा पोद्दार, कावेरी मापारी, नगरसेविका अंबिका इर्ले, इंदोर येथील सुशीलाताई काटे, संचल चंचल विखोणा, रेखा देशमुख, ॲडव्होकेट प्रवीण भासार, महेश मापारी, राजेंद्र मापारी, जितेंद्र कुर्हे, दिनेश व्यवहारे, मुळाचे संचालक शिवा जंगले पाटील, जालिंदर गवळी, देवीदास साळुंके, मुळा जत्रा प्रेरक सागर गंधारे यांच्यासह महिला उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नेवासा प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष पत्रकार सुधीर चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले तर सौ कावेरी मापारी यांनी उपस्थित महिला उद्योजक व मान्यवरांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
दुकानात भेटलो, पण त्याच्यानंतर काय माहिती माझा नंबर सेव्ह होता तुझा माझ्याकडं, पण नंतर आमची भेटच नाही. तिला एवढे प्राइजेस मिळालेले आहेत, साम टी व्ही, एबीपी माझा आणि जेवढे जेवढे नॅशनल अवॉर्ड्स आहेत. आणि आज मला तिची भेट झाली. तिचं हातचं म्हणजे अगदी काय ती म्हणे घरी जेवायला येत जा, एवढी ती सुगरण आहे. तसंच मला या छोट्या छोट्या उद्योजिका भेटल्या. आता इथं पार्लर, जयश्री पार्लर, हिनी पण नेल आर्ट्सचं खूप सुंदर साक्षीने लावलेलं. नंतर भेळ, तसंच अगदी काही मुलींनी खूप सुंदर अशा प्लेट्स तयार केलेल्या, ओवाळायचा आपण आरती म्हणतो केलेलं. आणि हे कुठंतरी एवढं मोठं व्यासपीठ मिळणं खूप गरजेचं असतं महिलांना. आज त्या करतील पण उद्या त्यांचे मोठे व्यवसाय होतील. हाच मुख्य उद्देश हा याचा आहे, मुक्ताईंचा आहे. तर तुम्हाला मुक्ताईच म्हणावं लागेल मला सगळ्यांना.
तर ह्याचा उद्देश मुख्य हाच आहे की एक छोटीशी एक स्त्री ही मोठी उद्योजिका कशी होईल आणि तिचा व्यवसाय कसा चालेल आणि ती स्वतःच्या पायावर कसं उभं राहील. दुसरं म्हणजे मी फिरत असताना मला एक आमच्याच बचत गटाच्या विधवा महिला भेटल्या, त्यांना तुम्ही स्टॉल दिलं. आज तिची परिस्थिती खूप हालाकीची आहे, तिने मला सांगितलं. काय म्हणतो आपण एकदम कष्टकरी आणि साध्या याच्यातले सुद्धा त्यांनी तुम्ही जागा दिली आणि उद्या तिचा कॉन्फिडन्स वाढेल आणि ती काहीही करून त्या क्षेत्रात जाऊन ती पाय रोवू शकते. असं हे करत असताना खरंच सगळ्या नेवासकरांनी पाठबळ दिलेलंच आहे. आणि विशेष म्हणजे आजपासूनच भरपूर गर्दी सुरू होईल आणि जो काही हेतू होता, जो काही छान हेतू आहे, सामाजिक हेतू आहे की महिलांनी तिच्या पायावर उभं राहावं आणि तिने तिची प्रगती करावी, हा सुंदर असा हेतू पूर्णपणे सफल होईल. मी माननीय शंकररावजी गडाख पाटील यांच्या वतीनं आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि खरंच इथे चार दिवस लक्ष्मी प्राप्त हो हीच इच्छा व्यक्त करून, ईश्वराकडे हीच इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.